1954 मध्ये आकाशातून गायब झालेलं विमान तब्बल 35 वर्षानंतर जमिनीवर अवतरलं, पण त्यात एकही जिवंत व्यक्ती नव्हती. होते ते फक्त 92 सांगाडे. तर मग एक प्रश्न पडतो की विमानात जर फक्त सांगाडेच होते तर त्या विमानाचं लँडिंग नेमकं केलं कुणी? एका मेलेल्या पायलटनं की अजून दुसरं कोणी? ही कहाणी आहे Santiago 513 फ्लाईटची, एक थरारक रहस्य ज्याने जगाला हादरवून टाकलं. आज आपण हेच रहस्य या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. 4 सप्टेंबर 1954 जर्मनीत आखेन शहरातून Santiago एअरलाइन्सचं फ्लाईट 513 उड्डाण करतं. 88 प्रवासी आणि 4 क्रू मेंबरसह हे विमान ब्राझीलमधील पोर्टो अलेग्रे येथे जाणार होतं. विमानानं आपली उंची गाठली आणि अटलांटिक महासागरावरून प्रवास सुरू केला. पण काही तासानंतर विमानाचा एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क तुटला. रेडिओ सायलेंट, कोणतीही माहिती नाही, कोणताही संदेश नाही. शोध मोहीम तात्काळ सुरू झाली. अटलांटिक महासागरात विमानाचा मलबा शोधण्याचा प्रयत्न झाला, पण काहीच सापडलं नाही. वर्षानुवर्ष शोध चालला, पण Santiago flight 513चा कोणताही मागमूस लागला नाही. शेवटी अधिकाऱ्यांनी घोषित केले की विमान क्रॅश झाले असावे आणि सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले असावेत. Santiago एअरलाइन्स 1956 मध्ये बंद झाली आणि ही कहाणी इतिहासाच्या पानात हरवून गेली असं वाटत होतं. पण मित्रांनो, खरी कहाणी तर इथून सुरू होते. 12 ऑक्टोबर 1989 पोर्टो अलेग्रे विमानतळावर रात्रीच्या काळोखात एअर ट्रॅफिक कंट्रोलला एक अनोळखी विमान दिसतं. ते कोणत्याही शेड्यूलमध्ये नाही आणि रेडिओवरून त्यांच्याशी संपर्क होत नाही. तरीही हे विमान अगदी परफेक्टली रनवेवर उतरतं. विमानतळावरील कर्मचारी आणि सुरक्षा दल धावत विमानाकडे जातात. जेव्हा त्यांनी विमानाचे दरवाजे उघडले तेव्हा त्यांना जे दिसलं ते पाहून त्यांच्या हृदयाचा थरकाप झाला. विमानात 92 सांगाडे होते, 88 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्स. सर्वजण आपापल्या सीटवर बेल्ट बांधून बसलेले. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे पायलट याचा सांगाडा अजूनही कॉकपिटमध्ये होता, हात नियंत्रणावर. आणि विचित्र गोष्ट अशी की विमानाची इंजिन अजूनही चालू होती. ही बातमी जंगलातील आगीसारखी पसरली. पण जर सांगाड्याने विमान उतरवलं नसेल तर मग कोणी उतरवलं आणि हे सगळं खरं होतं का? चला, या कहाणीमागचं नेमकं सत्य काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. ही कहाणी सर्वप्रथम वीकली वर्ल्ड न्यूज नावाच्या अमेरिकन वृत्तपत्रानं 14 नोव्हेंबर 1989 मध्ये प्रसिद्ध केली. या वृत्तपत्राला खोट्या आणि सनसनाटी बातम्यांसाठी ओळखलं जातं.
Santiago flight 513च्या कथेची सत्यता तपासली असता काही धक्कादायक गोष्टी समोर येतात. Santiago एअरलाइन्स अस्तित्वातच नव्हती. कोणत्याही ऐतिहासिक रेकॉर्डमध्ये अशा एअरलाइन्सचा उल्लेखच नाही. आखेनमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील नाही. जर्मनीच्या आखेनमध्ये 1954 साली कोणताही मोठं विमानतळ नव्हतं आणि तिथून फ्लाईट उडणे अशक्य होतं. 1954 मध्ये विमान गायब झाल्याची किंवा 1989 मध्ये पुन्हा अवतरल्याची कोणतीही विश्वसनीय बातमी किंवा सरकारी अहवालात नाही. विमान 35 वर्ष हवेत राहणं, इंधनशिवाय उडणं आणि मानवी शरीराचे इतक्या लवकर सांगाड्यात रूपांतर होणं हे भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्राच्या नियमांविरुद्ध आहे. फॅक्ट चेकिंग वेबसाईट जसे की स्नूप्स आणि पॉलिटिफॅक्ट्स यांनी ही कथा पूर्णपणे खोटी असल्याचं सिद्ध केलंय. ही एक शहरी दंतकथा आहे जी बर्मुडा ट्रायंगल आणि टाइम ट्रॅव्हलच्या काल्पनिक कथांमधून प्रेरित आहे. Santiago flight 513ची कथा जरी थरारक असली तरी खरी नाहीये, पण नक्कीच मनाला भुरळ घालणारी आहे. तुम्हाला काय वाटतं, टाइम ट्रॅव्हल्स खरोखर शक्य आहे की हे सगळं फक्त माणसाच्या कल्पनेचा एक खेळ आहे? हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच रोमांचक रहस्यांसाठी Pramil Kshetre या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.